सध्या संपूर्ण देशात बूस्टर डोस देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र हा बूस्टर डोस का महत्वाचा आहे, यावर तज्ज्ञांचं नक्की काय म्हणणं आहे, यासह अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आज letsupp विषय सोपाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बूस्टर डोस म्हणजे नक्की काय हे पाहूयात. जेव्हा आपण एखाद्या रोगावरची लस घेतो तेव्हा आपण शरीरातल्या रोगप्रतिकारक शक्तीला त्या रोगाशी कसं लढायचं याचं शिक्षण देत असतो. पण काही वेळा लसीचे एकापेक्षा जास्त डोस घ्यावे लागतात. लसीचा प्राथमिक डोस घेतल्यानंतर दिल्या जाणाऱ्या प्रत्येक डोसला बूस्टर डोस असं म्हटलं जातं. आता सध्या जे काही डोस दिले जात आहेत बूस्टर डोस, ते कुणाला मिळणार हे पाहूयात. डॉक्टर्स, आरोग्यसेवक, फ्रंटलाईन वर्कर्स आणि साठपेक्षा अधिक वय असणारे, सहव्याधी असणारे लोक यांना बूस्टर डोस दिला जातोय. आता या बूस्टर डोस संदर्भात तज्ज्ञांचं काय मत आहे ते पाहूया.
आपले कोविड वॉरियर्स आहेत आणि ॲटरिस्क लोक जे साठीच्या वरचे ज्यांना वेगवेगळे आजार आहेत या लोकांना लवकरात लवकर तिसरा डोस जर मिळाला तर कोविडचा मग ओमायक्रॉन अगदी मोठ्या प्रमाणावर पसरला तरी जे लोक महत्वाचे आहेत, ज्या गंभीर आजाराच्या दृष्टीने किंवा मृत्यूच्या ॲट रिस्क धोक्यामध्ये आहेत, या लोकांना जर आपण प्रोटेक्ट करून घेतलेलं असलं तर मग उरलेल्या तरुणांना जे जास्त तंदुरुस्त निरोगी आहेत त्यांना फारसं गांभीर्य त्या आजाराचं राहणार नाही. तर हे मग आपल्या हातात राहील कंट्रोल करणं आणि जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढची लाट जर उद्भवली तर आपल्याला सामोरं जाता येईल.
अँड मॅच मध्ये समजा नवीन वॅक्सिनचं समजा एखाद्याने कोविशिल्ड घेतलेला आहे आणि कोवॅक्सिन दिल्यानंतर त्याला अचानक ताप आला तर आपल्या लोकांच्या मध्ये पॅनिक फार तयार होते, तर ते पॅनिक होऊ शकतं. त्यामुळं सध्या तरी जगभरातील सर्वच गव्हर्नमेंटनी तोच डोस दिलेला आहे जो आधी दिलेला होता. थोडंफार चेंज होऊ शकतो, म्हणजे कदाचित काही लोकांना कोविशिल्डच्या ऐवजी कोवॅक्सिन मिळेल, कोवॅक्सिनच्या ऐवजी कोविशिल्ड मिळेल, हे बदलून मिळू शकतील. पण त्याचा काही जास्त फरक म्हणजे लोकांच्या शरीरावरती दिसून येणार नाही, पण इम्युनिटी चांगली येईल. मिक्स अँड मॅच हा फॉर्म्युला वापरावा असं बऱ्याच सायंटिस्टनी सांगितलेलं आहे.
आता तुमच्या लक्षात आलेच असेल की बूस्टर डोस का महत्वाचा आहे.